ज्या क्षणाची संपूर्ण देश अनेक वर्षांपासून वाट पाहत होता, ती वेळ आता जवळ आली आहे. मुंबई आणि अहमदाबाद दरम्यान धावणाऱ्या बुलेट ट्रेनच्या मुहूर्ताची तारीख अखेर केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी जाहीर केली आहे. कधी धावणार ही ट्रेन, मुंबईला येण्यासाठी किती वाट पाहावी लागेल, चला या संपूर्ण बातमीचे विश्लेषण करूया. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Railway मंत्री Ashwini Vaishnaw यांनी Vibrant Gujarat परिषदेत या ऐतिहासिक प्रकल्पाच्या कामाचा प्रगतीबद्दल माहिती दिली. त्यांनी स्पष्ट सांगितले की कामाचा सध्याचा वेग कायम राहिल्यास भारतातील पहिली Bullet Train, लक्षात ठेवा, ऑगस्ट दोन हजार सत्तावीस मध्ये धावेल. हा असणार आहे प्रकल्पाचा पहिला टप्पा, जो सुरत ते बिलीमोरा दरम्यान सुरू होईल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुंबईकरांचा बुलेट ट्रेनमधून प्रवास करण्यासाठी संधी कधी मिळणार? रेल्वे मंत्र्यांनी मुंबईपर्यंतच्या कामाचे वेळापत्रकही सांगितले आहे. पहिला टप्पा सुरत ते बिलीमोरा, हा टप्पा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस मध्ये पूर्ण होईल. दुसरा टप्पा Bullet Train ठाण्यापर्यंत पोहोचेल. हे उद्दिष्ट दोन हजार अठ्ठावीस मध्ये पूर्ण करण्याचे आहे. अंतिम टप्पा मुंबईपर्यंतचा हा अंतिम टप्पा दोन हजार एकोणतीस मध्ये पूर्ण होईल, अशी माहिती वैष्णव यांनी दिली आहे. म्हणजेच दोन हजार सत्तावीस मध्ये सुरुवात आणि दोन हजार एकोणतीस मध्ये मुंबईकरांना थेट बुलेट ट्रेनचा प्रवास अनुभवता येणार आहे. Bullet Train प्रकल्पाचे काम अतिशय वेगाने आणि सुविहितपणे सुरू आहे. नुकतेच जपानचे पायाभूत सुविधा, परिवहन आणि पर्यटन मंत्री हिरोमासा नाकानो यांनी गुजरात आणि मुंबईला भेट देऊन प्रकल्पाच्या कामाचे अवलोकन केले. कामाचा वेग आणि गुणवत्ता पाहून जपानच्या परिवहन मंत्र्यांनीही समाधान व्यक्त केले. प्रगतीबद्दल बोलायचं झाल्यास मुंबई अहमदाबाद कॉरिडॉरवर आज मितीला दोनशे सोळा किलोमीटर लांबीचे रेल्वे रूळ तयार आहेत. अनेक ठिकाणी भुयारी मार्ग तयार करणे, रूळ टाकणे आणि विद्युतीकरण यांसारखी कामे वेगाने पूर्णत्वास जात आहेत. Bullet Train ही केवळ वेळेची बचत नाही, तर भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी एक मोठी चालना आहे, ज्यात सर्वप्रथम आर्थिक कॉरिडॉर. मुंबई आणि अहमदाबाद ही दोन्ही शहरे देशाची महत्त्वाची आर्थिक केंद्रे आहेत. बुलेट ट्रेनमुळे या दोन शहरांदरम्यान कनेक्टिव्हिटी वाढेल, ज्यामुळे उद्योग, व्यापार आणि गुंतवणुकीला प्रचंड गती मिळेल. आणि रोजगार निर्मिती. या पाचशे आठ किलोमीटर लांबीच्या भव्य प्रकल्पाच्या बांधकामातून लाखो लोकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे रोजगार मिळाला आहे. स्थानिक अर्थव्यवस्थांनाही यामुळे मोठा आधार मिळाला आहे. त्याचबरोबर तंत्रज्ञान हस्तांतर. जपानच्या Shinkansen तंत्रज्ञानामुळे भारतातील अभियंत्यांना आधुनिक रेल्वे तंत्रज्ञान शिकण्याची संधी मिळाली आहे, ज्यामुळे भविष्यात इतर हाय स्पीड रेल्वे प्रकल्पांसाठी भारत स्वयंपूर्ण होईल. देशाच्या विकासातील या महत्त्वाच्या क्षणाचे साक्षीदार आपण लवकरच होणार आहोत. ऑगस्ट दोन हजार सत्तावीसमध्ये पहिली Bullet Train धावणार आणि दोन हजार एकोणतीसमध्ये ती मुंबईला जोडली जाईल. तुम्ही बुलेट ट्रेनच्या प्रवासासाठी उत्सुक आहात का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Bol MH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.